जुन्या भूमिगत गटार योजनेचा अंत्यविधी, जनविकास सेनेचे प्रतिकात्मक आंदोलन. पंधरा वर्षांपूर्वी संपूर्ण चंद्रपूर शहरात टाकलेल्या जुन्या भूमिगत गटार योजनेचा आज जनविकास सेनेतर्फे प्रतिकात्मक दफनविधी आंदोलन करण्यात आला. जटपुरा गेटजवळील जनार्दन मेडिकल समोर मनपाने खोदलेल्या खड्ड्यात आज हा दफनविधीचा कार्यक्रम करण्यात आला. यानंतर दोन मिनिटे मौन पाळून जुन्या भूमिगत गटार योजनेला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भूमिगत गटार योजनेच्या प्रतिकात्मक अंत्यविधीला आका, मनपा आयुक्त, आकाचा आका जिल्हा प्रशासन कार्यालय, आकाचा आका मंत्रालय असे फलक छातीवर लावलेले जनविकास सेनेचे कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. प्रतिकात्मक अंत्यविधीच्या वेळी माजी नगरसेवक व जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले. योजनेच्या अनेक चांगल्या वाईट आठवणी असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
सुमारे पंधरा वर्षापूर्वी शंभर कोटी रुपये खर्च करून भूमिगत गटार योजनेचं काम नव्वद टक्के पूर्ण झालं होतं, परंतु आता नवीन पाचशे सहा कोटीच्या भूमिगत गटार योजनेला मंजुरी मिळालेली आहे, त्याचं काम सुरू झालं आहे. जुन्या भूमिगत गटार योजनेचा दुःखद अंत झालेला आहे आणि आज आम्ही या ठिकाणी त्या भूमिगत गटार योजनेचा या ठिकाणी दफनविधी केलेला आहे प्रतिकात्मक. आणि ही भूमिगत गटार योजना करतानाच्या अनेक आठवणी चांगल्या वाईट आमच्या आहेत. चंद्रपूरच्या सामान्य नागरिक जे जेव्हा लहान होते, प्रौढ, म्हातारे, अनेक लोकांना मानेचे, मणक्याचे, श्वसनाचे आजार या योजनेमुळे झाले होते. या काही वाईट गोष्टी आहेत आणि आमच्या तेव्हाच्या नगरपालिकेतील पदाधिकारी, अधिकारी यांना मात्र त्यातून खूप चांगला फायदा झाला होता. आमच्या इथे अधिकारी दोन दोन टक्के घेतात, प्रत्येकाला दीड दोन कोटीचा असा फायदा झाला, त्यांच्या कुटुंबाला लाभ झाला. आणि मात्र आज पंधरा वर्षानंतर या भूमिगत गटार योजनेचं दुःखद निधन झालेलं आहे. आज आमच्या मनपाचे आका आयुक्त तसेच या ठिकाणच्या आकाचे आका, कलेक्टर ऑफिसमधल्या आकाचे आका, मंत्रालयाच्या आकाचे आका या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चंद्रपूरचे दोन आकाचे आका या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी दफनविधीचा कार्यक्रम उरकलेला आहे. या भूमिगत गटार योजनेला शांती लाभो अशी या ठिकाणी आम्ही प्रार्थना करतो आणि चंद्रपूरकरांच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी या भूमिगत गटार योजनेला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.